पृथ्वीची परिक्रमा गणेश पुराणात पृथ्वी परिक्रमेची कथा ही देखील आवर्जून सांगण्यासारखी आहे मुलांवर चांगले संस्कारा रुळण्यासाठी ही कथा अगदी उत्तम आहे एकदा काही देव आपली समस्या घेऊन भगवान शंकरांकडे आले त्यावेळी त्यांच्यासोबत माता पार्वती गणेश आणि कार्तिकेय देखील बसले होते भगवान शिवांनी आपल्या दोन्ही मुलांकडे पाहून विचारले यांच्या समस्यांचे तुमच्यापैकी कोण निवारण करू शकेल त्यावेळी गणेश आणि कार्तिकेय या दोघांनी आपण सक्षम असल्याचे सांगितले त्यांचा तो आत्मविश्वास पाहून भगवान शिवांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले भगवान शिव म्हणाले जो सगळ्यात आधी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करून येईल तो हे कार्य करण्यास सक्षम आहे असे मी समजेन शंकराची आज्ञा मानून कार्तिकेय मोरावर बसून पृथ्वीच्या परिक्रमेसाठी निघून गेला पण गणेश मात्र तिथेच होता त्याने विचार केला या उंदरावर बसून पृथ्वीची परिक्रमा मी काही जिंकू शकणार नाही त्याने थोडासा विचार केला शंकर पार्वती जेथे बसले होते त्यांच्या भोवती सात फेऱ्या मारून त्याने आपली पृथ्वी परिक्रमा पूर्ण केली दुसरीकडे कार्तिकेय आपली पृथ्वी परिक्रमा करून आल्यानंतर मी विजेता असल्याचे सांगितले त्यावेळी भगवान शंकरांनी गणेशाला पृथ्वी परिक्रमा न करण्याचे कारण विचारले त्यावेळी तो म्हणाला की आई वडिलांच्या चरणीच समस्त पृथ्वी सामावली आहे तर परिक्रमेची गरज काय गणेशाचे ते बोलणे ऐकून त्यांना आनंद झाला देवांवरील संकट निवारणाची जबाबदारी ही भगवान गणेशांकडे देण्यात आली जो कोणी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची पूजा करेल आणि रात्री चंद्राला अर्घ्य देईल त्याची सगळ्या दुःखांतून मुक्ती होईल धन्यवाद तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील बोधकथा आपल्याला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक ला शेअर सबस्क्राईब जरूर करा मनापासून खूप खूप खुँ धन्यवाद